आज पूर्ण महाराष्ट्रभर डावे पक्ष, प्रागतिक जनवादी पक्ष, परिवर्तनवादी पक्ष, पुरोगामी संघटना, विविध सामाजिक संस्था यांनी मिळून आज संपूर्ण महाराष्ट्रभर जनसुरक्षा विधेयक मागे घ्या या मागणींना घेऊन सर्व जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तालुका पातळीवर आंदोलन होत आहेत. हे जे जनसुरक्षा विधेयक आहेत, या महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीसच्या सरकारने ते लागू करण्याचा प्रयत्न, आटोकाट प्रयत्न त्यांनी चालवलेला आहे. जनसुरक्षा विधेयक जे लोकशाही विरोधी आहेत, संविधान विरोधी आहे, घटनादत्त अधिकार जे आहे सर्वसामान्य लोकांना नाकारणारं विधेयक आहेत आणि म्हणून ते मागे घेतलं पाहिजे अशी मागणी घेऊन आम्ही सर्व रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि जोपर्यंत हे जनसुरक्षा विधेयक मागं घेणार नाही तोपर्यंत आमचा लढा, आमचा संघर्ष अशाच प्रकारचा रस्त्यावर सुरू राहील. जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून जसं इंग्रजांनी पब्लिक सेफ्टी बिल पास करण्याचा प्रयत्न त्या काळात केला होता, तशाच प्रकारचा एक प्रयत्न सर्वसामान्य लोकांची मुस्कटदाबी करण्यासाठी, लढण्याचा हक्क हिरावण्यासाठी, संघर्ष करण्याचा हक्क हिरावण्यासाठी जनसुरक्षा विधेयक अनुपात आहेत आणि या विधेयकाला पुरजोर आम्ही शेवटच्या अंतिम क्षणापर्यंत विरोध करणार आहोत.